मित्रांनो, सप्रेम जय भीम. संविधानासारखी अत्यंत क्लिष्ट, अवघड आणि अलवचिक संहिता त्यांनी आपल्या परमोच्च ज्ञानाने आणि अतुल्य आकलन शक्तीने अगदी सहज, सुंदर, सोपी, मोकळी आणि अत्यंत मनोहर कलाकृती करून दाखवली. एखाद्या वाङ्मयीन कृतीला आपल्या सौंदर्य कल्पनांनी जसे लेखकाने सजवून टाकावे, तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी America, England, Thailand, Germany, Australia, Sweden, Ireland इत्यादी देशातील संविधानाचे अत्यंत सूक्ष्म पद्धतीने अभ्यास आणि विश्लेषण करून भारतासारख्या विविधता असलेल्या देशाच्या संविधानाच्या हृदय फलकावर एकात्मतेचे आणि अखंडतेचे अप्रतिम सौंदर्य भरले. फक्त त्याकडे पाहण्याची दृष्टी मात्र सुंदर असायला हवी. जसे भिन्न भिन्न वृक्ष वनस्पतींची सहस्रावधी सौंदर्य शेवटी एक भव्य दिव्य अशी सौंदर्य कल्पना देतात आणि वेगवेगळी सौंदर्य रूपे विलीन होऊन एकच अप्रतिम अशी सौंदर्य कल्पना मनात राहते. आपली विविधता हरवून अत्यंत सुंदर अशी कलाकृती आपल्या डोळ्यासमोर उभी राहावी, ती महान कलाकृती म्हणजे भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवसरात्र अपार कष्ट करून या संविधान रूपाने अनेक अनेकांना एक केले. राष्ट्र अखंड आणि एकात्म राहावे यासाठी कठोर परिश्रम घेतले. याप्रमाणेच त्यांनी एकोणीसशे एक्कावन्न साली लेखनास प्रारंभ केला आणि एकोणीसशे छप्पन साली पूर्ण केलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाङ्मयीन दृष्टीने सुद्धा अप्रतिम असा ग्रंथ आहे. या ग्रंथात त्यांनी वापरलेली सहज, सुंदर आणि प्रासादिक भाषाशैली यामुळे या ग्रंथाचे वैशिष्ट्य अधिक खुलून दिसते. भगवान बुद्धांच्या उपदेशाचे अत्यंत रसाळ आणि ग्रहणोपयोगी वर्णन, त्यामुळे हा ग्रंथ सौंदर्य साधनाने अधिकच परिपूर्ण असा वाटतो. या ग्रंथात त्यांच्या उत्तुंग प्रतिभेची अत्यंत सुंदर आणि मनोहर झलक दिसून येते. हा महान आणि इतर वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असा ग्रंथ एकोणीसशे सत्तावन्न साली म्हणजे त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रकाशित झाला. वीस जुलै एकोणीसशे तेरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर गाठले. पंधरा मे एकोणीसशे पंधरा साली त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार, Administration and Finance of the East India Company या विषयावर अत्यंत विचारप्रवर्तक असा प्रबंध लिहिला. दोन वर्षाच्या अखंड परिश्रमानंतर त्यांनी एम एची मानद पदवी संपादन केली. जून एकोणीसशे सोळामध्ये त्यांनी भारताच्या राष्ट्रीय नफ्याचा वाटा, एक ऐतिहासिक पृथक्करणात्मक परिशीलन, National Dividend of India, a Historic and Analytical Study या विषयावर प्रबंध लिहून तेथील कोलंबिया कोलंबिया विद्यापीठाला विद्यापीठाला सादर केला. त्यांच्या प्रबंधाने प्रभावित होऊन या विद्यापीठाने त्यांना पी एच डी ही पदवी बहाल केली. पुढे याच प्रबंधात विस्तृत संशोधन करून ते प्रकाशित करण्यासाठी लंडन येथील प्रतिष्ठित प्रकाशन संस्था पी एस किंग अँड सन्सला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. हा विस्तृत आणि संशोधित प्रबंध या संस्थेने प्रकाशित करताच बाबासाहेबांनी या प्रकाशित प्रती पुन्हा कोलंबिया विद्यापीठाला सादर केल्या आणि काय आश्चर्य, कोलंबिया विद्यापीठाने त्यांना अत्यंत मानाची आणि प्रतिष्ठेची पदवी डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी बहाल केली. एकाच प्रबंधावरती दोन प्रतिष्ठित आणि अत्यंत सन्मानजनक पदव्या मिळवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कदाचित पहिले विद्यार्थी असावे. दुसऱ्या कोणाला मिळाले हे माहीत नाही.